नुकतेच मराठ्यांच्या आरक्षणाबाबत माननीय संभाजी भिडे, जे स्वतःला आर एस एसचे संघटक समजतात, धारकरांचे गुरु समजतात, त्यांनी काही वक्तव्य केले आहेत. त्यांनी मराठा समाजाला सिंह अशी उपमा दिलेली आहे आणि जंगलाचा राजा सिंह याची तुलना करत काही वक्तव्य केले आहेत. भिडे साहेबांनी अशी जी वक्तव्य केली आहेत त्या वक्तव्याच्या अनुषंगानं मराठा समाजाची दिशाभूल होते. मराठा समाजाच्या बऱ्याच लोकांना यांनी आपल्या प्रभावात ठेवलं आहे. या धारकऱ्यांच्या बहुजन समाजातील काही तरुणांना यांनी नेहमी दिशाभूलीचं काम केलं आहे. भिडेंच्या वक्तव्याबद्दल समाजात चर्चा होत आहे. लोकप्रतिनिधींनी, वेगवेगळ्या पक्षाच्या पुढाऱ्यांनी याबाबत वक्तव्य केली. मराठा समाजाच्या तरुणांना हरभऱ्याच्या झाडावर चढवून ठेवायचं काम संभाजी भिडे करत आहेत. मराठा समाजाला आरक्षणाची आवश्यकता आहे किंवा कसे असा प्रश्न निर्माण करून संभाजी भिडे मराठा समाजाची दिशाभूल करत आहेत. ज्या समाजासाठी संभाजी भिडे राबत आहेत, अदृश्य शक्तींसाठी काम करायचा जो हेतू दिसतोय तो मात्र कौतुकास्पद आहे. संभाजी भिडेंच्या म्हणण्याप्रमाणे जर मराठा समाज सर्व जातींना घेऊन जाणारा, बरो बरोबर घेऊन जाणारा असेल तर याबाबत परत विस्तृतपणे चर्चा करणं आवश्यक आहे. किल्ले गडांच्या सहली आयोजित करून शिवरायांच्या नावानं मराठा समाजाची तसंच बहुजन समाजाच्या तरुणांची दिशाभूल करून त्यांना वेगळ्याच दिशेनं न्यायचं, ह्या संघटनाचा आपल्या अदृश्य शक्तींच्या राजकीय हितासाठी संघटनेचा वापर करायचं, हे बरेच कालापासून संभाजी भिडेंचं चाललेलं कार्य आहे. अशा कार्यामधला प्रमुख भाग आहे की अदृश्य शक्ती आर एस एस आणि या भाजपा यांच्या तसेच इतर पक्षातील या अदृश्य शक्तींसाठी वावरणाऱ्या इस्मांचा नेहमीच फायदा होईल यासाठी संभाजी भिडेंचे नेहमीच प्रयत्न चालू आहेत. संभाजी भिडे जे म्हटले की मराठ्यांना आरक्षणाची खरंच गरज आहे का, आपल्याला असं आढळून येईल की संभाजी भिडे आरक्षणाच्या ऐवजी आणखी काहीतरी हवं आहे याबाबत उल्लेख करताना तो उल्लेख त्यांचा एका अर्थानं बरोबरच आहे असं म्हणायला लागेल. आरक्षणाच्या ऐवजी ह्या आरक्षणाच्या आडानं आरक्षणानं भांडणं लावून आरक्षणाच्या ऐवजी आपल्या अदृश्य शक्तींच्या समाजाचा, अदृश्य शक्तीच्या मागं असणाऱ्या समाजाचा कायम भारताच्या राजकीय परिस्थितीवर वर्चस्व कसा राहील यासाठी काम करायचाच त्यांचा हेतू आहे. म्हणूनच ते म्हणतात की खऱ्या अर्थानं आरक्षणाची गरज नाही.
आरक्षणाची गरज खरंच जर अशा अदृश्य शक्तींनी जे दुष्टपणाचं काम, कपटीपणाचं काम चालवलं आहे ते थांबवलं तर मराठा समाजालाच काय तर इतर कोणत्याही समाजाला आरक्षणाची गरज नाही. भिडेंसारख्या ज्या अडून लपून छपून अजेंडा राबवणाऱ्या लोकांच्या मनात आहे असं आढळतंय. आरक्षणाच्या ऐवजी प्रतिबंधाची तरतूद जर केली तर खरंच आरक्षणाची गरज राहणार नाही. आणि ही प्रतिबंधाची तरतूद कोणासाठी पाहिजे तर हे जे काही उच्चवर्णीय लोक भारताच्या शासन व्यवस्थेत, भारताच्या न्यायव्यवस्थेत, भारताच्या इतर सर्व ज्या गोष्टींचा समाजकारणावर परिणाम होतोय, समाजाच्या हालचालीवर परिणाम होतोय, अशा उच्च शक्तींच्या मध्ये जे अस्तित्व असणार आहे ते लपवून टाकायसाठी जातनिहाय जनगणना होऊच नये या मुद्द्याकडं व जातनिहाय जनगणनेच्या मुद्द्याकडं लोक वळतील आणि हे लोक वळू नयेत आणि आपला छुपा अजेंडा आहे तो उघड उघडकीला येईल म्हणून वेगळ्याच दिशेनं दिशाभूल करत नागरिकांना पावले उचलायला लावायची, त्यांच्यात द्वेषभावना तयार करायची आणि अशी वेगळीच वक्तव्य की ज्यात कुठं काडीमात्र आरक्षणाच्या चळवळीचा उपहास कर केला जात नाही आणि त्याच्या आरक्षणाबाबत का पाहिजे आरक्षण याबाबत बोलले जात नाही अशी वक्तव्य संभाजी भिडेंच्याकडनं करणे चालू आहे. संभाजी भिडेंनी जे वक्तव्य केलं त्या वक्तव्यामुळं समाजाची दिशाभूल व्हायला लागली. ज्या दिशेनं समाजानं विचार करायला पाहिजे त्या दिशेनं हा विचार व्हायच्या ऐवजी मराठ्यांना आरक्षण पाहिजे का, ओबीसींना आरक्षण पाहिजे का असे प्रश्न केल्यामुळे दिशाभूल व्हायला लागली. मुळात जातनिहाय जनगणना केली आणि त्या जातनिहाय जनगणनेच्या मागं जे काही सर्वे करायच्यासाठी जे काही मुद्दे ठेवलेले आहेत जातनिहाय गणनेच्या वेळी ते केले तर लाखो लोकांना समजून येईल की आरक्षणाची तर गरज काही लोकांना आहेच, काही समाजांना जे आज मागं पडलेत त्यांना तर आरक्षणाची गरज आहे, पण आरक्षणापेक्षा जास्त प्रोहिबिशनची गरज आहे, प्रतिबंधाची तरतुदीची गरज आहे. प्रतिबंध आणि आरक्षण तरतूद ही एकाच वेळी राबवल्या गेल्या पाहिजेत. ज्या समाजाचं वर्चस्व या जातनिहाय जनगणनेमुळं दिसून येणार आहे आणि हे न्यायसंस्थेत, भारताच्या प्रशासन संस्थेत, अन्य काही ज्यावर समाजाचं किंवा नागरिकांचं जीवन अवलंबून आहे अशा उच्चस्तरीय संस्थेमध्ये या लोकांनी जे वर्चस्व कायमपणे टिकवून ठेवलंय त्या वर्चस्वाकडे नजर जाईल म्हणून संभाजी भिडे दिशाभूल करत आहेत. संभाजी भिडे हे सांगत नाहीत की ब्राह्मण समाजाचं या भारताच्या नोकरशाहीमध्ये, भारताच्या न्यायसंस्थेमध्ये, भारताच्या अन्य ज्या गोष्टींचा प्रभाव पडणार त्या संस्थेवर मोठा प्रभाव आहे आणि त्यांचं वर्चस्व आहे. त्यामुळं काँग्रेस काळात सुद्धा आणि या नंतरच्या आता भाजपच्या काळात सुद्धा देशाला प्रगती करता आलेली नाही. या दोन्ही बाजूला हे लोक छुपून लपून आहेत आणि हे बहुजन समाजाला प्रगतीच्या दिशेनं न्यायासाठी जे काय अडथळे तयार करण्यामध्ये अडकलेले आहेत आणि ह्या दुष्ट प्रवृत्तींच्याकडे लक्ष जाऊ नये म्हणून संभाजी भिडे आणि आणखी काही लोक समाजाची दिशाभूल करत आहेत. आत्ताच नव्हे तर फार पूर्वीपासनं या सत्तारूढांनी संभाजी भिडे आणि त्यासारख्या लोकांना दिशाभूल करायसाठी वारंवार पुढे आणलंय. प्रसारमाध्यमं जवळजवळ याच लोकांच्या ताब्यात आहेत, सत्ता यांच्याच ताब्यात आहेत आणि ह्याचा वापर ते जे मुद्द्यांची चर्चा झाली पाहिजे, ज्या मुद्द्यांची चर्चा होऊन त्यातनं काहीतरी तात्पर्य निघालं पाहिजे, ज्या मुद्द्यांच्या वारंवार समाजामध्ये चर्चा होऊन तात्पर्य त्यातून निघायच्या ऐवजी ह्या मुद्द्यावर भांडण चालू कसे होईल याकडे या लोकांचे लक्ष आहे. मुळात आरक्षणाच्या बरोबरच प्रतिबंधाची तरतूद आवश्यक आहे. आज भारतामध्ये जी उच्चस्तरीय न्यायाधीशांची संख्या पाहिली आणि त्यामध्ये विशिष्ट समाजाचं प्रभुत्व पाहिलं, प्रशासनामधील अधिकाऱ्यांची संख्या पाहिली, त्यातील उच्चस्तरीय प्रशासकीय अधिकाऱ्यांचं की जे निर्णय घेण्याच्या प्रक्रियेत सामील असतात त्यांच्या जातीबाबत चौकशी केली, त्यांच्या धर्माबाबत चौकशी केली तर नक्कीच सगळ्यांना आढळून येईल की हे जे प्रभुत्व एक विशिष्ट उच्चवर्णीय जातीचे आहे. विशिष्ट उच्चवर्णीय जातीचं प्रभुत्व लक्षात आले तर अशा स्वरूपाच्या मागण्या येतील की प्रति आरक्षणाबरोबर प्रतिबंधाची पण तरतूद करावी. पहिल्या पन्नास ते शंभर उच्चस्तरीय पदामध्ये, मग ते न्यायसंस्थेत असू दे की प्रशासनामध्ये असू दे किंवा अन्य काही निर्णय घेणाऱ्या प्रक्रियेतले उच्चस्तरीय ज्या एक्झिक्युटिव्ह मधले लोक असू देत, त्या पन्नास ते शंभर लोकांमध्ये एका धर्माची पंचवीस टक्क्यापेक्षा जास्त संख्या नसावी, तसेच एका जातीची पाच टक्क्यापेक्षा जास्त संख्या नसावी आणि ही पदं नेमताना सेवाज्येष्ठता डावलू नये अशी मागणी आली, पुढे येईल, नक्की येईल पुढे, याची खात्री संभाजी भिडे आणि त्या सगळ्या त्याच्या मागच्या अदृश्य शक्तींना असल्याने ती ही हा मुद्दा पुढेच येऊ नये आणि जातनिहाय जनगणना होच नाही कुठल्या परिस्थितीत, यासाठी या लोकांचे षडयंत्र चालू आहे. महत्वाचे म्हणजे वारंवार लक्ष्मण हाके सुद्धा या बाबतीत पुढाकार घेताना दिसतात. ह्या अदृश्य शक्तींच्या ज्या कारवाया आहेत त्यामध्ये ते सुद्धा सामील झालेले दिसतात. खरंच जर लक्ष्मण हाकेंचा जर अभ्यास फार मोठा असेल, त्यांना ओबीसीची संख्या इतर समाजापेक्षा किंवा मराठा समाजापेक्षा जास्त आहे असं जर खात्रीशीर वाटत असेल तर त्यांनी जातनिहाय जनगणनेची मागणीच करावी आणि जातनिहाय जनगणनेची मागणी केल्यानंतर त्यांनी खरंच म्हणावं की मराठ्यांची लोकसंख्या एकूण लोकसंख्येच्या मानानं कमी आहे, ओबीसींची जास्त आहे, ह्या बाबींचा खरंच लक्ष्मण हाके साहेबांनी विचार करावा आणि कुणाबरोबर भांडायला पाहिजे, न मराठ्यांच्या बरोबर भांडायला पाहिजे, न इतर जातींच्या बरोबर भांडायला पाहिजे, पण ज्या लोकांनी वर्षानुवर्षे अन्यायानं वरिष्ठ स्तरावरील पदे बळकवून तुम्हा आम्हा भांडणे लावून सत्ता कायम स्थापन झालेली स्थापन केलेली आहे, या लोकांच्या विरोधात लढलं पाहिजे असं लक्ष्मण माने लक्ष्मण हाकेंना वाटलं पाहिजे असं माझं ठाम मत आहे. लक्ष्मण मानेंनी विश्लेषण अत्यंत चांगल्या पद्धतीने केलंय. कोणाबरोबर भांडायला पाहिजे, कुठल्या समाजाबरोबर भांडायला पाहिजे आणि मराठा आणि ओबीसी समाजाचे आणि इतर समाजाचे मूळ कोण शत्रू आहेत यांच्याकडे लक्ष गेलं पाहिजे, याबद्दल चांगलं विश्लेषण केलं आहे. पण मी पाहतोय की राहुल गांधींनी सुद्धा विश्लेषण केलं, राहुल गांधींनी सुद्धा ओबीसीच्या संख्येबद्दल स्टेटमेंट्स दिली, लक्ष्मण हाकेंनी स्टेटमेंट दिली, बाळासाहेब सराटांनी स्टेटमेंट दिली. या सगळ्यांची स्टेटमेंट जरी सगळी आपण अभ्यासली असता त्यामध्ये विश्लेषण दिसतंय की आज काय परिस्थिती आहे, आज काय परिस्थिती आहे म्हणण्यापेक्षा त्यातून वाद तयार होतात, पण ते वाद कसे मिटले पाहिजेत आणि ह्या सगळ्याला उपाय काय याबाबत कोणच सांगत नाही. या सगळ्याला जो उपाय आहे तो सांगितला पाहिजे आणि तोही न समाजात वादविवाद वादविवाद न होता सांगितला पाहिजे, याबाबत सगळ्यांनी मिळून विचार करणं आवश्यक आहे. आणि जातन्याय जनगणना केली तर आणि प्रतिबंधाची तरतूद केली तर यावर नक्कीच उपाय होईल हे स्टेटमेंट सर्वांनी मिळून पुढे नेलं पाहिजे. आणि सर्वांनी मिळून केवळ कोण किती आहे हे सांगत बसण्यापेक्षा कुणाला कसा न्याय मिळाला पाहिजे यावर चर्चा झाली पाहिजे आणि यासाठी प्रसारमाध्यमांनी सुद्धा त्याला साथ दिली पाहिजे.